Jalna जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील आणवा हे पुरातन गाव आहे. गावामध्ये बाराशे वर्ष जुने हेमाडपंथी शिवमंदिर आहे. सदर मंदिर खूप जुनं असल्यामुळं अनेकांचं ते श्रद्धास्थान आहे. सदर मंदिरामध्ये शनिवारी सकाळी नेहमीप्रमाणे सुभाष हजारे हे दर्शनाकरता गेले असता त्यांना नंदीजवळ काहीतरी घाण दिसली. त्यावर माशा घोंगावत होत्या. नंदीचं दर्शन पुढे करून गेले असता शिवलिंगाजवळ देखील त्यांना तशीच घाण दिसली. सुरुवातीला त्यांना वाटलं की हे कुत्र्यानं किंवा कावळ्यानं आणलं असेल म्हणून त्यांनी ते बाजूला केलं. पण ज्यावेळेस मंदिरामध्ये चक्कर मारली तेव्हा सर्वत्र तशीच घाण होती, अर्थात मांसाचे तुकडे होते. हा प्रकार कुणीतरी खोडसाळपणे केला असावा असं त्यांना वाटलं. त्यांनी गावच्या काही लोकांना बोलावून घेतलं आणि सदर मांसाचे तुकडे दाखवले. बघता बघता ही बाब गावामध्ये पसरली. नागरिकांनी ही बाब पारध पोलिसांना फोन करून सांगितली. पारध पोलीस घटनास्थळी आले आणि त्यांनी लोकांना समजावले की याबद्दल तपास करून हे कृत्य करणाऱ्याला कठोर शिक्षा देऊ. दिवस निघून गेला तरी आरोपी कोण आहे हे माहीत न झाल्यानं गावातील लोक संतप्त झाले आणि त्यांनी गाव बंदची हाक दिली. हळूहळू फक्त आणवाच नाही तर आजूबाजूचे गाव देखील एकत्र येऊ लागले. सुमारे आठ हजार लोकसंख्या असलेल्या या गावांमधून सगळ्याच नागरिकांनी बंदचं आवाहन स्वीकारलं आणि गाव बंद ठेवले. याच दरम्यान पारध पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण बिडवे हे तत्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी गावातील लोकांशी संवाद साधला. गावातील प्रमुख लोकांना सोबत घेऊन शांतता कमिटीची बैठक घेतली. तसेच मांस विक्री करणाऱ्या दुकानदारांना नोटीस बजावली. दोषींवर कारवाई केली जाईल असं आश्वासन पोलीस निरीक्षक बिडवे यांनी दिले. तर काही कामानिमित्त पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने हे सुट्टीवर होते. घटनेचं गांभीर्य बघून ते तात्काळ पोलीस स्टेशनला हजर झाले. सीसीटीव्ही फुटेज तपासून लवकरच आरोपींना अटक करू असं एपीआय संतोष माने यांनी जगदीश गौड यांच्याशी बोलताना सांगितलंय.
बाबुराव हजारे. मी काल साडेआठ वाजेला मंदिरात दर्शनासाठी आलो नेहमीप्रमाणे. आल्याच्या नंतर मला तिथं मंदिरात काही मांसाचे अ, तुकडे आढळले, काही वे- नंदीच्या जवळ, काही महादेवाच्या शिवलिंगाच्या जवळ. त्याच्यानंतर आम्ही काल अ, ग्रामपंचायतला पण सांगितलं, कळवलं. त्याच्यानंतर त्या पोलीसवाल्याला कळवलं. पोलीसवाले आले काल दहा वाजेला आणि आल्याच्या नंतर पोलीसवाल्याच्या देखत आम्ही ते उचललं समजा आणि नंतर पोलीसवाल्यांना निवेदन दिलं, त्यांना काही पाऊल उचललं नाही. त्याच्यानंतर आम्ही रात्री अकरा वाजेला पारध पोलीस स्टेशनला गेलो. तिथं त्यांना गावबंदीचं निवेदन पण दिलं आणि कारवाईचे पण एक हे दिला अर्ज. त्याच्यानंतर आम्ही आज गाव बंद ठेवलेलं आहे आणि गाव बंद करून सुद्धा काही झालेलं नाही.
तर आम्ही भोकरदनला पण जायची ताकद आहे आणि जालन्याला पण जाय जायची ताकद आहे आमची.
जोपर्यंत या मार्गाचा छडा लागत नाही, जे हे कोणी केलं असेल त्याचा शोध जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत आम्हाला शांत राहायचं नाही. मला तर एक म्हणायचंय, संध्याकाळपर्यंत ही यादी आम्ही त्यांच्याकडे सुपूर्द करणार आहे. जवळजवळ पन्नास लोकांची संशयित यादी आपल्याकडे ती तयार झालेली आहे. जे जे अश्लील प्रकारचे किंवा धर्माच्या विरोधी प्रकारचे स्टेटस यांनी आज मोबाईलला लावलेले, या सगळ्या याद्यांचा डाटा काढा, तुमच्या मोबाईलमध्ये त्याचे स्क्रीनशॉट मारा. असतील ना तुमच्याकडे त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर, तर तुम्ही त्याचे स्क्रीनशॉट ठेवा तुमच्याकडे. दुसरी गोष्ट, यांचं संघटन करणारे कोण आहेत, तुमच्याविषयी यांना भडकवणारे कोण आहेत, तुमच्या देवधर्माविषयी त्या ठिकाणी गलिच्छ प्रकारची वर्तणूक करा असं सांगणारे कोण आहेत, अशा लोकांची यादी तयार आहे.
झालं चालू.
आणि ज्या वेळेला ही यादी आपण त्यांच्याकडे देऊ, किमान संध्याकाळपर्यंत याच्यातले दहा पाच तरी त्यांनी जर ताब्यात घेतले नाही तर मी बाबाला बोललो की उद्या आपलं भोकरदन चालू राहणार नाही. अशा प्रकारची बाबा काय आपण सर्वजण या गोष्टीसाठी सहमत आहात का? छडा लागला नाही तर उद्या भोकरदन बंद असलं पाहिजे. मग आपले तालुक्यातले जेवढेही आपले पाहुणे असतील, आपले जेवढेही मित्रमंडळ असतील, जेवढे आपल्या संघटना असतील, जेवढे जेवढे आपले कॉन्टॅक्ट नंबर असतील, जेवढे जेवढे आपले व्हॉट्सअप ग्रुप असतील, त्या ग्रुपवरती प्रत्येकाने हा मेसेज पसरवायचा आहे. भरपूर झाला आता शांततेच्या मार्गाने आम्ही करत होतो आणि मी तरी एक म्हणेल, उद्याच्याच दिवस भोकरदन बंद राहणार नाही. जोपर्यंत शोध लागणार नाही तोपर्यंत भोकरदन चालू होऊ देणार नाही. आपल्याला या ठिकाणी बोलवायची आहे. साहेब येणार होते आणि म्हणून मला बोलण्याकरता उभं केलं होतं. आता माझं भाग भांड हा आले ना, बोला बोला बोला. ऐका ना.